अंबप खून प्रकरणी मुख्य आरोपीसह तिघांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, अंबप येथील 19 वर्षीय यश दाभाडे खून प्रकरणात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं मुख्य आरोपी हर्षद दाभाडे व त्याच्या दोन साथीदारांना, ज्यामध्ये एक विधी संघर्षग्रस्त बालक, यांना अटक केली आहे. तपासातून पूर्वीच्या वादातून हा खून झाल्याचं उघड झालंय. आरोपींनी खुनानंतर समाज माध्यमांवर पोस्ट करत थेट कबुली दिली होती. दिनांक 2 डिसेंबर रोजी अंबप येथील पाण्याच्या टाकीजवळ यश दाभाडे याच्यावर धारदार हत्यारानं हल्ला करून ठार करण्यात आलं. हर्षद दाभाडे आणि त्याच्या साथीदारांनी पूर्वीच्या वादाचं कारण पुढे करत हा हल्ला केला. यश दाभाडे यांनी एक वर्षापूर्वी हर्षदला मारहाण केली होती. त्यानंतर दोघांमध्ये सातत्यानं वाद होत असत. खुनानंतर आरोपींनी इंस्टाग्रामवर "तभी तो दुश्मन जलते है हमारे नामे 302" अशी पोस्ट केली. यामुळे अंबप आणि परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखालील पथकानं तांत्रिक तपास व मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे विजय चौक, वारणानगर येथे आरोपींना सापळा रचून अटक केली. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांना वडगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय.